स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण शेवग्याची शेंग. स्वच्छ कापून धुवून मी आता हे उकडायला ठेवले. त्यात टाकलं थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद. आता याला छानसं उकडून घ्यायचं आहे आणि भाजी बनवायचं आहे. हे बघा, आपले शेंग शिजलेले आहे. तो आपण फोडणी टाकून घेत आहोत. त्यासाठी साहित्य घेतलं मी 2 टमाटे, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट आणि मसाले. तर आपण आता 2 ते 3 पळ्या तेल टाकले. तेल गरम झालं आहे. 1 चमच जिरे. जिरे भाजून झाले तर आता टाकत आहोत आपण टमाटा. अर्धा चमच अद्रक लसूण पेस्ट. टमाटा विरघळण्यासाठी 1 चमच मीठ. मीठ टाकल्यानंतर बघा लगेच विरघळला टमाटा. कोथिंबीर, आता टाकत आहोत आपण मसाले. किंचित हळद, मी शिजताना पण हळद टाकली म्हणून. लाल तिखट 1 चम्मच, कांदा लसूण मसाला, घरचा मसाला, धना पावडर आणि थोडीशी हिंग. छानसं मिक्स करून घेऊया. आता टाकत आहोत आपण शेवग्याची शेंग. हे बघा, पातळ नाही बनवणार आहोत आपण, घट्टसरच बनवणार आहोत. थोडंसंच पाणी नॉर्मली. आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. हे बघा, 3 ते 4 चम्मच शेंगदाण्याचा कूट आहे. थोडंसं नॉर्मली पाणी टाकलं, जास्त नाही. एवढीच भाजी बनवणार आहे आपण. हे बघा, आपली भाजी झाली रेडी. अशी घट्टसर, जास्त पातळ नाही. हे बघा, आपली अशी भाजी रेडी आहे. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.